विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर उदाहरण आहे. नऊचा आठशी जो संबंध आहे तो संबंध सोळाचा कशाशी असेल? हा संबंध शोधून काढण्यासाठी आपल्याला विचार करावा लागेल. नऊ हा तीनचा वर्ग आहे आणि आठ हा चार ची दुप्पट म्हणजे दोनचा वर्ग आणि त्याची दुप्पट आहे. त्याच पद्धतीने आपण बघूया, सोळा हा चारचा वर्ग आहे. इथं दोनचा वर्ग, सॉरी इथं तीनचा वर्ग, त्याच्यानंतर दोनच्या वर्गाची दुप्पट, इथं चारचा वर्ग, मग इकडं तीनचा वर्ग आणि त्याची दुप्पट, तीनचा वर्ग नऊ आणि नऊची दुप्पट अठरा. या निकषानुसार गेलं तर आपल्याला उत्तर येतं अठरा, परंतु दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला अठरा हे उत्तर नाही. याच्याही पेक्षा वेगळा उच्चार विचार आपण करूया. आता तो कसा करायचा बघा. नऊ हा तीनचा वर्ग आहे आणि हे आठ हा दोनचा घन आहे. तीनचा वर्ग आणि दोनचा घन एक न छोट. सोळा हा चारचा वर्ग आहे, त्याच्यापेक्षा एक न छोट तीन, तीनचा घन म्हणजे सत्तावीस. आपल्याला दिलेल्या पर्यायामध्ये सत्तावीस हा पर्याय पर्याय क्रमांक तीन सी आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी सत्तावीस असायला पाहिजे.